आगरी समाज उन्नती मंडळ भिवंडी तालुका या समाजसेवी संस्थेच्या सतराव्या वर्धापन दिनानिमित्ताने स्वर्गीय पुरुषोत्तम मनीबाई मरेश्वर पाटील संकुलात वृक्षारोपण कार्यक्रम पार पडले. आगरी समाज उन्नती मंडळ भिवंडी तालुका हे नेहमीच काही ना काही सामाजिक शैक्षणिक उपक्रम राबवत असते आणि त्यामधूनच या वृक्षारोपण कार्यक्रम सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मोठ्या संख्येने आगरी समाज उन्नती मंडळ भिवंडी तालुक्याचे सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव सोबत सर्व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित सर्वांच्या शुभ हस्ते वृक्षारोपण कार्यक्रम पार पडले व येणाऱ्या काळामध्ये वृक्षांची निगा देखील राखली जाईल अशी भावना यावेळी मंडळाच्या वतीने व्यक्त करण्यात आली आहे.
कशा निमित्ताने करण्यात आलेले आहे? निगा आहे आपण वृक्षांची.
आगरी समाज उन्नती मंडळ भिवंडी तालुका याचा आजचा आहे सतरावा वर्धापन दिन आहे. त्या मधल्या काळामध्ये वर्धापन दिनानिमित्त काही कार्यक्रम राहून गेले होते. ह्या वर्षापासून आता आम्ही सुरुवात केली. आज ह्या याच्या वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतला. पुढे याच्या असेच समाजोपयोगी अनेक कार्यक्रम घेऊन समाज नेहमी सामाजिक बांधिलकी पकडून राहणार आहे समाजाशी आणि जे जे समाजोपयोगी काम आहे ते ते सतत या समाजाच्या माध्यमातून आम्ही करत राहणार आहोत.
काय ध्येय धोरण आहेत आपले या पुढे पुढील वर्षामध्ये काय आपण नियोजन केलेलं आहे समाजाच्या विषयी?
शैक्षणिकदृष्ट्या
आगरी समाज ज्या पद्धतीने शैक्षणिकमध्ये असेल, आरोग्य विषयामध्ये असेल, काय सांगाल, काय पुढे करणार?
जास्त करून शैक्षणिक विषयावर आम्ही भर देणार आहोत की बरीचशी आपली मुलं आहेत U P S C, M P S सीसाठी जातात, त्यांच्यासाठी या समाजाच्या मार्फत आपल्याला काय करता येईल याच्यावर एक ठोस विचार आमचा चालू आहे.
एकंदरीत सर्व समाज या ठिकाणी आपण आगरी समाज मोठ्या संख्येने या ठिकाणी एकत्र झाला, समाजाला काय आपण आव्हान द्याल आणि काय आव्हान कराल आगरी आपले आगरी समाजाच्या माध्यमातून एक एकत्र राहण्यासाठी?
समाजाने कुठलाही समाज असो, जेव्हा तो समाज एकत्र असतो त्या एकत्रीकरणातून समाजाचा नेहमी फायदाच होत आलेला आहे आणि जे जे काही समाजोपयोगी गोष्टी आहेत त्या करण्यासाठी त्याच्यातून ताकद मिळत असते. म्हणून माझं पुन्हा एकदा सर्व माझ्या आगरी बांधवांना असं आव्हान आहे की सगळ्यांनी एकत्र या, एकजुटीने राहा आणि समाजाचा उत्कर्ष कसा होईल ह्याकडे याच्यासाठी सगळ्यांनी झटावं.
सतरा वर भिवंडी तालुका आगरी समाज उन्नती मंडळाचा सतरावा वर्धापन दिन आहे. या ठिकाणी या मंडळाने चांगल्यापैकी सुसज्ज अशी इमारत बांधली आहे. किशोर आर सी पाटील आगरी समाज भवन या नावाने ही जी मंडळ इमा इमारत बांधली आहे. त्याचबरोबर ह्या ठिकाणी पुरुष मनु उत्तम मणिबाई मोरेश्वर पाटील या संकुलामध्ये आज या ठिकाणी आमच्या या वर्धापन दिनामध्ये वृक्षारोपण सर्व कमिटीच्या वतीने झालेलं आहे आणि ह्या ठिकाणी हा परिसर चांगला सुसज्ज आणि झाड झाडायमान होईल अशी मी आशा व्यक्त करतो. आणि सर्व झाडं आम्ही जी लावली आहेत ही पुढच्या वर्षी उत्तुंग भरारी घेतील आणि या प्रांगणाचं, संकुलाचं जे आता रूप आहे ते रूप चांगल्या प्रकारे बदल होईल अशी मी आशा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.